हे दिनाचा जयदा संकासुरा रे महावीरा, संकासुरा रे महावीरा, संकासुरा महावीरा, हे दिनाचा जयदा.
सगळ्यांचो साठ सगळ्यांचो सूट पत्नी शप्पात काय ठाक करतात ते नाही.
हा बत्ती काय करते रे? काय सांगतो काय?
पुढे काय केलं?
अरे ताळ उदुकाचा केला गजर, हरिनामाचा केला घोष.
गजर हरिनामाचा घोष, जमलेल्या सभेचं पडलो दोष.
काय केले मी?
बघा.
काय बघूचा?
शांत थंडार पाण्यासारखी लिप्त.
काय शांत? पाऊस लागता. हो निघत.
भयाचं माझं गावात गावाचं देवळात देवाचं, राज्यात राजाचं, अरण्यात वाघाचं, भरलेल्या महासभेत माझी शंकासुराचे हरी लागला परमा लावल्यामध्ये शेंडीमध्ये सुपारी होईल कसा तुळशी आणि कुरकुरी नाकामध्ये चुना होईल कसा.
काय गावापुरता, देवापुरता, राज्यापुरता, अरण्यापुरता. अरे भले शाबास रे. हा धावल्यामध्ये. हा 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 शिक शिक शिक. हा
नाही.
काय
आंब्यावर आंबा, वाड्यावर गाय, कोंबडीवर धोंडा.
शाबी नफळावलं मॅट करू गेला का?
कसं काय? कसं काय?
काय आंब्यात जांभे कसे लागतात रे?
काय लागतात?
कसे लागतात?
काय त्याला ठाव असा?
काय
मोठ्या मोठ्या श्रीमंत बरोबर गरीबाकडे कामं होतो.
वाईट केलंय फुकट.
कसं काय?
अरे गरीबाचा बरोबर श्रीमंताकडे का दिलो?
होय तर गरीबाचा वर्ग श्रीमंताकडे कामं होतो.
बरोबर.
मग काय सांगतं?
हा
सकाळी उठलं लोटा शिरा मारल्या काय मारल्या?
काचा वराठी काय रे?
हा काय इकडे देवळा आड्यात,
तर हा
इकडे देवळा आड्यात, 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 हा वाड्यात, वाड्यात, घोडांच्या वाड्यात कांद्या घातल्या, सगळी धरून सोडल्यात, भरडावर टाकल्यात, आजूबाजू जरा सोडल्यात.
आड्यात वाड्यात वाड्यात. हा हा सुखात घातल्यान काय? हा
जर नक्षत्र मात्र दिसाचं दिस सूर्य पडले पडत डोळे पडत सुरुवात झाले.
नक्षत्र हा सूर्यनारायण आवळे आडावायले.
दादा गेला केटले पोरा भूक लागले.
हा हा मग रे
एक सारखं तेव्हा जायला लागलो. आजूबाजू बघल्या पोरा काही एक गमान ना.
मग रे गम्मांना
दूर नजर मारल्या.
अरे काय सरकारची?
काय सरकारी सरकारच्या मालमत्तेची कंटुराची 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 रंटुरा तुझा तरी पडलेले परत पाणी सुटला.
अरे वा काय पाणी सुटला.
आशा निर्माण झाली.
हा इच्छा हा
इच्छा इच्छा बोट मारून मारून बघल्या. हात काय पावाना, आंबो काय गावाना हरमाळलो.
केल्यान काय?
हळद फिरलो. बातमांना लागी गेल्या.
काय दागी केले?
गेल्या दगड होंडे.
दिली का तुका होणार? हा.
हे मोठी सुरुवात केल्या.
सोडले.
आंब्यावरती.
हा.
तुला वरती काय ना, आंबो वरती येईना.
मगे रे?
हरमाळलो.
मगे काय केलं?
नाराज झालो.
हा. काय केलंय?
आजूबाजू बघितलं कोणी सुकल्या.
तुझ्या येऊन काष्टेत हात घातला.
माझ्या ना.
अरे.
आपल्या.
आपल्या.
काष्टाला साडू.
ए साडू नाही रे, खाडू.
खाडू खाडू.
हा.
रपरवर चढलं तितक्या आता गावात ढकलून दिल्या.
जमनीर मा.
जमनी.
हा.
घरच्या मला पटापट ढकलतात.
नाही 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 नाही, पोटात ढकलत.
हा, फार घेतात मग.
हा.
पाच पाच आंबे खाल्ल्याबरोबर कोणाचा पोट.
अरे नगारो कसो काय रे?
सपट झाले.
हा.
अला नवाला तुला.
मगे काय?
आडो खानो.
हा.
उभं होतो देव.
हा.
त्या वेळेला आ आणि आ आ आ करून जाम पडल्या.
का?
असं म्हणतात आंब्यावर
जांबा माडार काय रे?
काय काय भाडं करतात.
कशी चढतली?
तुम्ही जरा जरा.
मी चढवतो नाही, तू चढवतलो.
उद्या बाजार फिरतो तो सांगा.
तेंडुलकच जाय.
तेंडुलको.
हा.
त्याच्याबरोबर सगळं बाजार फिरता महत्वाचं काम करा.
काय तर?
करायची काय भरण्याची वगैरे.
कितक्याची काय?
करायची काय?
आणि वाय लालो.
पाण्याचं वालो. काय वालो बघा.
हा.
मरतुकली.
मरतुकली होई.
दोन्ही बाहेर भजन करणारी बाई.
भजन अशी.
हा. भजन करणारी.
हा.
वालो धक्का.
हा.
नाही गडू बघा.
किती?
सगळे जवळ सगळे माणूस ओळखते.
का?
मत्ती.
मत्ती.
हा, वाल्याच्या का बघा.
हा.
काय की काय
काय वरती?
रपारा पडल्या. सपासप वरती घेतली.
मराची ना उपाय बरे हाडलं.
एका होतात माडावरती गाय.
आणि नाही.
माडावर चढ होता. हा बोलतो.
हा.
गोमंतका जिल्ह्यात.
गोमंतक.
गोव्यात गोव्यात.
पेपर रे.
हा, ते भरती करतात ना.
हा.
गोवा प्रांतात.
गोवा प्रांतात.
गाडी माडी करते.
गाडी माडी.
कंडरी.
हा.
सकाळी उठले तोंडा शिरा मारले तर मारले नाही.
आणि एवढा.
कुठे गेले देवळात. देवळात चंदन.
देवाचा केल्यान वंदन.
देवात केलं वंदन.
हा.
काय
माडात चून.
बाबा पाहिजे.
ए माडाच्या खापार.
बरोबर चढलं.
हा. काय का? त्याका मृत्तिका तो जामना म्हणतात रे. हा. होय? काय म्हणालो?
दारा पुढल्या दारा पुढल्या एवढ्या पडलो.
नाही गावला रडाक सुरुवात केल्या.
रडाक सुरुवात केल्या.
काय म्हणालो?
काय म्हणालो?
काय म्हणालो?
काय?
आय मुझे माय.
काय?
आय मुझे माय. वालो काय पावाना, वालो काय पावाना, पेद्रू काय गावाना, वालो काय पावाना, पेद्रू काय गाव.
अरे वा.
काय
का?
काय म्हणतात?
काय म्हणताय का?
काय म्हणतात?
माडार काय?
माडावरती काय?
माडावरती काय?
काय कोणा करा?
काय?
ओळखल्या?
तुका वळखत ते कोण मोठं लागत
कोण? शिवाचो शिवभक्त.
खयच्या वाट्यातल्या शिवाचो?
त्या.
खयच्या शिवाचो?
याका बरा.
काय? कोणत्या तोंडात हात मारू? पुढे बघूया.
माझ्या नाही.
तर हे ह्याका बकवास म्हणतात.
वडे
वडे नाही ते चकवा म्हणतात त्याका.
चकवा, फुकट सुरुवात करा, शिवा शिवा.
शिवा शिवा महादेवा, महादेवा, शिवा शिवा रे महादेवा, शिवा शिवा रे महादेवा, शिवा शिवा रे महादेवा. हे नयना. काय या घळा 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 काय?
घरात बसवलं ना.
तर काय झालं?
आडसरा मिळली.
आडसरा गावलेली.
आणलंय.
आणलंय?
थप्पो.
नको. थकायदारच दिसतो.
पहिली शिडी मारलं.
हा.
आणि तांब्याचे म्हणजे टाका जरा.
काय झाला?
घायघाय झाला.
काय झाला?
काय?
हा?
पडलं, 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 पडलं.
किती काय आले? बली? बंदूक.
बंदी कोणा जाण नाही.
काय झालंय त्या?
बंदूक.
बंदूक.
आजा पंजाच्या काळातला.
हत्यार.
चुलीकडे ठेवलेलं.
चुलीकडे ठेवलेलं?
हा.
शेकावूक ठेवलेलं काय?
हा. भियान ना, शाळेत जमना.
ठीक आहे. त्याका वडी का तुका वडी आहो? ठीक आहे. हा.
ಒಂದ, ಎರಡು, ಮೂರು, ಮೂರು, 5, 50, 70, मंडपाच्या भितर.
काय?
उकड आता पहिल्या पेटात पडा होयो.
पडतलो?
दारू घेऊन या.
काय घेऊन येऊ जा?
दारू.
दारू कसली?
कसली?
कसली होई कसली?
कसली?
तुका आता होई कसली सांग.
ती नाही.
तर?
ती नाही.
इंग्लिश. बंदुकीची दारू तुका होई.
वार मारता देव टाकून येतं. ती दारू आमका नको असा.
कित्याक? घे.
ए, घराकडच्या बापाशी.
हा, पाटून झाला तुझा मध्ये. शायरी, शायरी. दारू बरी हाड बरे.
पुन्हा बघतो, जवळ
दारू.
ए, घराकडच्या आयाचे.
पडलो सगळा फुकट. दारू ती आणलं, मी आणलंय ना, मी आणलंय नाही बाबा, मी नाही आणलं. शेती. का ना?
तो नाही. कोण?
तिया कोण म्हणजे? तिया कोण माका काय माहिती?
गोंधळी.
गोंधळी.
हा.
काय करतलय?
गोंधळ घालतलो.
घालतलं का पाडतलं?
घालतलो, घालून जरा सुरुवात करा.
माय प्रीतीनं वंदिन चरण, माय प्रीतीनं, माय प्रीतीनं, माय प्रीतीनं वंदन चरण. गोंधळाला ये अंबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये अंबे, गोंधळाला ये, हे देवीचा वारा इला.
आधी म्हणता.
काय म्हणता?
काय करतात? तसं थोडा बंद करा.
बंद करा.
बंद करा असं म्हणता.
कित्याक रे?
उगीच जीवाची वाट लावू नका अशी देवी म्हणता.
जीवाची वाट लागता.
लागता कसा? सांभाळून करू होय आपण.
काय रे?
आणि देवी म्हणता. जेवण काय करतले? व्यवस्थित करा.
हा.
लोकांचं समाधान करा.
हा.
लोकांना रातभर जागरण करू नये.
हा.
सर्व आपापल्या घरात जाऊ नये. त्याच्या भाकरी लावली, त्याच्या लोकांना जीवावर
हा.
नाही.
काय आला? काय?
मसाला आवाज येतो, आवाज.
बॉशाता कोण? कोण येईल नाही बॉशाना?
आवाज येता.
ए ब्रह्मदेव.
काय आला?
होम हवनात बसलेले आहे.
औलाद बसलो.
ए हवनात ना, होम हवनात बसलेले आहे.
लोकांनी आम्ही भातच कापून आणि औलाद बसतो कसो? हा?
अरे होम हवन जप तप.
एसटी डब्बा दिलो.
एसटी डब्बा गेलो.
जागा नसली.
जागा बरं.
हो.
हो.
तो काय होतं का?
का असं बरं? कोणता? याचा एकच म्हणणा.
कसला?
दैत्य राज्य मोडूचा त्या कारण देवराज्य जोडूचा.
त्याच्या बापाचं नाव सांग ना.
ते खाल्लं.
देवराज्य म्हणून असं काय?
काय?
काय असं?
काय?
ह्याच्याकडे असं काय?
कोणाकडे?
ह्याच्याकडे.
ह्याच्याकडे खूप काय माया.
काय, काय?
हा? चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणे, 64 कला, 18 निगम आणि 52 मातृका.
ते म्हणे म्हातारा बरोबर असा.
भांडवल मोठा.
भांडवल मोठा असा म्हाताऱ्याचा.
बरो हा, बरो हा. ऐकतो ना. कोणा? तुका कितें दितलो? विचार. बघ मरे. प्रेमान जरा. प्रेम, प्रेम माहिती हा?
ए म्हाताऱ्या!
हा? काय शिस्ती, शिस्ती.
ए बुवा!
दितलो.
म्हाताऱ्या!
लाडा दिलो मरे.
हल्ला ना, हल्ला ना, हल्ला ना, हल्ला ना.
काला?
कोणतं इंग्लिश आहे?
ह्याच्या ब्रह्मांडात विलीन झाले, ब्रह्मांडात.
हा. झाले, झाले.
आले? आले?
आजच्या राज्यात
भराड जायता. बघ वाय. केशकला भूषणे. केशकला भूषणे.
भूषणे.
तुझे आले. काय?
कोळवा कोळवा कोळवा.
दाढीकडे माझ्या दाढीकडे बघू नका.
काय बघतलं?
अरे माझा बाबा.
या काय रे?
अरे माझा बापा.
बापा?
बापा.
कोण तो?
बापा.
अरे कोण तो?
कोणाक नाही.
कोण रे? तो कोण?
बाबा साडू.
बाबा आहे तो साडू.
बापच साडू नाही.
तो काढू.
साडू. हो नाही.
तर ओळखलं कोण?
बाबा माझो घनस.
हेचो बाबा घनस.
बापूस बोलायचं.
घनस नाही तर पान घनस रे. हा यार रे, कोण रे? पास.
मामा.
मामा आवशीचो भाव.
आहे तो मस्त. ही कर्मभूमी असा.
ही कर्मभूमी या.
त्यांनी करूचा करून कसं करतोय?
माका समाजला. काय करतोय?
खरवटताय.
गाडी खय जातलं?
नाव मारताय. झाडात बसतोय.
खडे खडे.
याच्या बापाचा पिलो.
ए, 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 बुडान मारतलं येऊन नाही मी हा. शंकसुर नामक दैत्य मारलेला आहे. ते ब्रह्मदेवाच्या वेद करून साखर लपलेलं आहे. ते वेद पुन्हा करणार नाही. हं.